नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. तासगाव तालुक्यातील तुरची गावात जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथी एकच शिक्षक, शिक्षणाची परिस्थिती गंभीर. लोकनियुक्त सरपंच विकास डावरे. तुरची गावचे लोकनियुक्त सरपंच विकास डावरे म्हणाले, जिल्हा परिषद शाळा बंद पडाव्यात, गरिबाची पोरं शिकली नाही पाहिजेत, असंच वातावरण आमच्या तालुक्यातील गावात दिसत आहे. पहिली ते चौथी वर्गासाठी शिकवायला फक्त एकच शिक्षक आमच्या तुरची गावात आहे. शिक्षकांना महत्त्वाची मीटिंग असली की शाळेतील मुलं कुणाच्या भरोश्यावर ठेवायची? शाळेच्या समोरून रस्ता जातो, वाहनांची मोठी वर्दळ असते, स्पीड ब्रेकर नाहीत. परवा एक मूल गाडीखाली जाता जाता वाचले. पुण्यासारखी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर होणार का? जिल्हा परिषद शाळेतील शेतकऱ्यांची पोरं, शोषित पीडित वंचितांची मुलं शिकवायची का वाऱ्यावर सोडायची?